तुम्ही लोकसभेला इच्छुक आहात का नाही?
मी लोकसभेला इच्छुक आहे आणि जवळजवळ मला तिकीट मिळण्याची शक्यता आहे.
पण लोकसभा लढवायची म्हणजे संपूर्ण पुणे शहरामध्ये म्हणजे तुम्हाला प्रचार करावा लागेल, फिरावं लागेल आणि हे सगळं तुम्ही कसं काय करणार?
नाही, निवडणूक म्हणले की कोणती निवडणूक असा हे प्रचार एक करावा लागतो, मतदारांना भेटावं लागतं, पक्षाबद्दल माहिती, पक्षाचं काम, आपलं काम हे सांगावं लागतं. परंतु मला यामध्ये फार दांडगा अनुभव आहे. मी पक्षाचा फार जुना कार्यकर्ता आहे. मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालीच काँग्रेस पक्षाच्या गाय वासरू चिन्हावरती निवडून आलेलो आहे पुणे महानगरपालिकेला. तेव्हापासून तर आज तगायत मी पक्षाचं एक निष्ठेने काम करत आहे. मी कोणताही पक्ष कधी बदला बदलला नाही आणि पक्षाच्या अंतर्गत मी कधी पक्षाच्या विरोधी कोणतीही गोष्ट माझ्या हातून घडवून दिली नाही, असं मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मी नगरसेवक होतो अठरा वर्ष, त्यामध्ये मी एक वर्ष महापौर होतो पुणे महानगरपालिकेचा. त्या काळामध्ये अनेक विकासाची कामं केली. ते बिबवेवाडीला अप्पर आणि लोअर जी झोपडपट्टी निर्मूलनाचं काम होतं, ती जी वसाहत बांधली गेलेली आहे ती माझ्याच काळात बांधली गेलेली आहे. आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील त्यांच्या हस्ते एका दिवशी पाचशे लोकांना घराचे चाव्या गेले, असं काम केलेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे नव्वद साली मी आमदार म्हणून निवडून आलो. मी सलग तीन वेळा आमदार होतो, पंधरा वर्ष आमदारकी केलेली. त्याच काळामध्ये मी महाराष्ट्र शासनामध्ये पाच वर्ष मी मंत्रीमधून मी काम केलेलं आहे. आणि तत्पूर्वी मी पुणे शहर तत्पूर्वी पुणे शहर काँग्रेस कमिटीचा सात वर्ष अध्यक्ष होतो.
कोणाच्या मंत्रिमंडळामध्ये?
त्या काळामध्ये दोन वेळा महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या झाल्या, लोकसभा, त्या सगळ्या काळामध्ये त्या काळात आमच्या काळामध्ये काँग्रेसचा लोकसभेचा कॅन्डिडेट असायचा, पाच एक आमदार असायचे आणि नगरसेवक ऐंशी एकाहत्तर ते ऐंशीपर्यंत संख्या असायची. असं या ठिकाणी माझ्या काळामध्ये काँग्रेसला वैभव प्राप्त होतं. आणि मी पाच वर्ष जे काही मंत्री असताना काम केलं पुणे शहरामध्ये आणि आसपास मी जवळजवळ पत्ती पस्तीस रस्ते विकास महामंडळाचे विकासाचे मोठं कामं केलेले. पुन्हा बॉम्बे जो काय एक्सप्रेस हायवे त्यामध्ये पूर्णत्वास करणे माझा सिंहाचा वाटा आहे. आणि पुणे शहरामध्ये जवळजवळ मी दोन तीन नदीवरती पूल बांधलेले आहे. एक पवना नदीमध्ये रावत या ठिकाणी पूल बांधलेला आहे, दुसरा संगमवाडी इथे पूल बांधला, तिसरं मांजरी या ठिकाणी नदीवर, हे तिन्ही नदीवरती पाहिले. अनेक ठिकाणी मी रेल्वेचे पूल बांधले. मग थेऊरचा असेल, दौंडचा असेल, पाटसचा असेल, केडगावचा असेल, थेऊरचा असेल, त्याचबरोबर इथे कीर्त मगरपट्ट्यातला असेल, बी टी कवडे रोडवर असेल, वाडिया कॉलेजचा असेल किंवा अलंकार सिनेमाजवळ असेल, हे सगळे रेल्वेचे उड्डाण पूल हे बांधण्याचं काम, वाढवण्याचं काम हे माझ्या काळात आलेले आहे. मी काही रोड बी केलेले आहे महत्त्वाचे. मग पुन्हा Bombay express, new express highway असेल, त्याचबरोबर विद्यापीठ ते बाणेरचा रस्ता असेल, दुसरा सोलापूर रोड ते नगर रोड जोडणारा हड हडपसर मगरपट्टा मुंढवा खराडी हा रस्ता बायपास बी आपणच त्या काळात केलेला आहे. त्याचबरोबर जे काही कात्रज ते कात्रज कोंढवा पिसोळी उंड्री औ हांडेवाडी आणि त्यानंतर सासवड रोड हा जो रस्ता आहे तो आमच्याच काळामध्ये आक नऊ किलोमीटरचा रस्ता आपण रस्ते विकास महामंडळातून केला. विविध विकासकाची विका विकासकाची कामं केली. पुण्याची पाण्याची क्षमता वाढवण्याकरता नानासाहेब नवले खासदार असताना, मी या महापौर असताना, आम्ही दोघांनी वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून आम्ही टेमघरचं धरण हे मान्य करण्याकरता त्यांना विनंती केली आणि टेमघरचं धरण त्या ठिकाणी हे पुणे शहराला पारव पाणी पुरवठा कसा पुढे होईल याकरता आम्ही काम केलं दूरदृष्टी ठेवून. त्याचबरोबर मग त्या पर्वती वॉटर वर्क्सपासून तर कॅन्टोन्मेंटपर्यंत बंद नळीतून नळी आणणे, कॅन्टोन्मेंट वॉटर्सपासून रामटेकडीला बंद नळीतून पाणी आणणे, रामटेकडी या ठिकाणी एक एक कोटीची टिक टाकी बांधून वानवडी, कोंढवा, मुंढवा, हडपसर, मोहम्मदवाडी या भागामध्ये पाणी पुरवठा करणे, पुणे कॅन्टोन्मेंटचा वॉटरवर्क्सचा चांगला त्याचा पुरवठा होण्याकरता बकरी हिल या ठिकाणी एक कोटीची जवळजवळ लिटरची टाकी बांधली आणि त्यामुळे पुणे कॅन्टोन्मेंटचा वॉटरवर्क्स जो पुरवठा जो चांगला गेला. विविध विकासाची कामं मी केलेली आहे. या सर्व दीर्घकाळ कामाचा अनुभव असताना शासनात काम केलं नाही, पुणे महानगरपालिकेत मंत्र्यापर्यंत काम केलं, तर या ठिकाणी मी निष्ठावंत आहे, कधी पार्टी सोडली नाही.
हं.
तर माझा या लोकसभेच्या तिकिटावरती मीच हक्केदार आहे आणि मला तिकीट मिळण्याची शक्यता आहे आणि मी निवडून येण्याची बी शक्यता आहे.
धन्यवाद.